नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कटवड्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर कटवडा हा एक भारतातला लोकप्रिय रेसिपी स्नॅक्सचा प्रकार आहे. विशेष करून महाराष्ट्र गुजरातमध्ये हा बनवला जातो. तर आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन स्टाईल झणझणीत कटवडा बनवला आहे. हे वडे बनवताना एक खास ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर कट बनवताना अगदी फ्रेश मसाले वापरले आहे, त्यामुळे याची चव खूप छान अप्रतिम लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवलं तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की तुम्हाला ही पद्धत आणि ही रेसिपी खूप आवडेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी वाटणासाठी एका कढईमध्ये एक चमचा तेल आणि दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून टाकायचे आहे. कांदे हलकेसे सोनेरी रंगावर भाजल्यासारखे दिसले की लगेच आपल्याला यामध्ये पाव कप इतकं सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आहे. सुकं खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि मग बाकीचे पदार्थ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे खमंग हे पदार्थ भाजले जातात त्यामुळे. आता आपण यामध्ये एक चमचा तीळ आणि एक चमचा धने टाकायचे आहे. धने आणि तीळ मात्र व्यवस्थित भाजायचे आहे, जेणेकरून यातला कच्चापणा पूर्णपणे जाईल. यामध्ये एक चमचा खसखस टाकायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, अर्धा तुकडा आपल्याला यामध्ये जावित्रीचा टाकायचा आहे, एक तमालपत्र, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवे वेलदोडे, पाच लवंगा टाकल्या आहे आणि सहा ते सात मी यामध्ये काळे मिरे टाकून घेतले आहे. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एक इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे. या मोठ्या आहे म्हणून मी पाच टाकल्या आहे. तुम्ही छोट्या वापरणार असाल लसणीच्या पाकळ्या तर एक दहा बारा टाकल्या तरी चालेल. छान परतवून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची. सोनेरी रंगावर तुम्ही बघू शकता छान खमंग हे पदार्थ भाजून घेतले आहे. थोडीशी काड्यांसकट कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे गरम पदार्थांमध्ये आणि गॅस बंद करायचा. रूम टेम्परेचरवर हे पदार्थ पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे आणि मग यामधलं जे तमालपत्र आहे ते असं तोडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी न टाकता शक्यतो हे वाटण बनवायचं. तर मी याचं वाटण बनवून घेते. एकीकडे एका कढईमध्ये चार चमचे तेल घेतलं आहे. तर आपण अगदी स्ट्रीट स्टाईल बनवत आहोत म्हणून मी इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आणि तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. तर हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवर. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, वाटणाला थोडंसं तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये काही कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि दोन चमचे भरून मी लाल तिखट टाकलं आहे. त्याचबरोबर एक चमचा मी घरातला ठेवणीचा मसाला टाकलेला आहे. याला चांगलं परतवून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं तेल सुटल्यासारखं दिसलं मसाल्यांना की लगेच यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी मी वाटणाचं यामध्ये आधी ॲड केलं आहे आणि गरम पाणी तीन कप मी यामध्ये ॲड केलं आहे. तर हा कट थोडासा पातळ असतो आणि झणझणीत असतो. तर गरम पाण्याचा वापर केल्यामुळे याला तर्री खूप छान येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, याला छान ढवळून घ्यायचं. सुरुवातीला हाय फ्लेमवर याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि मग मात्र गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि हा कट चांगला मंद आचेवर दहा मिनिटासाठी आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर यावर हलकंसं असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि चांगलं उकळवून घ्यायचं आहे. काहीतरी झणझणीत खाण्याची इच्छा झाली तर हा कट वडा तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर इथे आपला हा कट रेडी झालेला आहे. आता आपण वड्याचे वाटणाचं तयारी करूयात. तर सर्वात आधी छोट्या मिक्सरच्या भांड्यात एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, पाच लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी स्वच्छ धुतलेली काड्यांसकट कोथिंबीर घ्यायची आहे आणि सरभरीत असं याचं वाटण तयार करायचं आहे, पाणी न टाकता. आता इथे बघा, मी चार मोठ्या आकाराचे उकडवून घेतलेले बटाटे आहे, ज्याची साल काढून घेतली आहे, त्या हाताने असे मॅश करायचे. वजनी म्हणाल तर पाव किलो मी दोनशे पन्नास ग्रॅम इतके बटाटे या ठिकाणी घेतले आहे. इथे आपले बटाटेही रेडी झाले आहे. आता भाजीसाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, म्हणजे खमंग हे वडे चवीला लागतात. थोडी कढीपत्त्याची पानं आणि तयार करून घेतलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. हा ठेचा मात्र चांगला खरपूस होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. ठेचा परतवला गेला की पाव चमचा हिंग आणि थोडीशी हळद टाकायची आहे. पाव चमच्यापेक्षाही कमी मी यामध्ये हळद घातली आहे. आणि मॅश करून घेतलेले उकडवलेले बटाटे, चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि ही भाजी चांगली परतवून घ्यायची आहे. ही भाजी परतवली गेली की एका ताटामध्ये काढून पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवायची आहे. आता आपण वड्यांसाठी बॅटर बनवणार आहोत. तर एक कप आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हे बेसन पीठ असं चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं पीठ आपलं भिजवलं जातं पटापट. यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं. तर बघा, बॅटर भिजवताना एकदम पाणी न टाकता आधी सुरुवातीला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यातल्या गिठोळ्या मोडायच्या आणि मग आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर एवढं बॅटर भिजवण्यासाठी मला साधारण अर्धा कप इतकं पाणी लागलं आहे. पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. अशा प्रकारे हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आता वडे छान खुसखुशीत होण्यासाठी ही महत्त्वाची ट्रिक आहे. अर्धा पळी, एक छोटी पळी भरून मी अर्धी पळी आहे ही, यामध्ये कडकडीत तेल घेतलं आहे. यामध्ये चिमूटभर सोडा टाकायचा आहे आणि हे कडकडीत तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही कडकडीत केलेलं एक पळीभर तेल यामध्ये टाकलं तरीही चालेल, पण ही ट्रिक वापरून तुम्ही एकदा वडे करून बघा, खूप छान वडे तयार होतात. किंवा तुम्ही सोडा खाणार नसाल तर सोडा टाकला नाही तरीही चालेल.
आता आवश्यकतेनुसार भाजीचे गोळे करून घ्यायचे आहे आणि बॅटरमध्ये हे डीप करून तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर हे तेल खूप कडकडीत असं गरम नाही आहे, मध्यम मध्यम आचेवर मी ते गरम केलं आहे. एकदा वडे टाकले की गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला हे सर्व वडे तळून घ्यायचे आहे. मस्त खुसखुशीत हे वडे तयार होता. एकदा ही ट्रिक वापरून तुम्ही करून बघा. तर चार व्यक्तींना हा कटवडा व्यवस्थित पुरतो. या कटामध्ये थोडंसं उसळ आणि तुम्ही फरसाण टाकून खाल्ली तरी आपली मिसळ टाईप ही खूप छान तयार होतो हा कट. तर अशा प्रकारे आपला इथे कटवडा रेडी आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.